नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. विक्रीसाठी आहेत बघा, एक क्वालिटी बघा, गाय विक्रीसाठी एक आहे एच एफमधली. बघा, वेत आहे तिसरं, आठ दात जुळलेले आहे, व्यायला वीस दिवस टाईम आहे. दूध बघा पस्तीस प्लस दुधाची क्षमता असणारी आहे बघा. मालकांचा मोबाईल नंबर मी सांगणार आहे. पत्ता आहे बघा दहिवडी. तुम्ही मालकांचा नंबर घ्या, त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठावन्न छप्पन एक्क्याण्णव. परत एकदा मोबाईल नंबर बघा, त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठावन्न छप्पन एक्क्याण्णव. आपण विक्रीचे व्हिडिओ टाकत असतो आपल्या चॅनलवर, जाहिरात करतो. तर काही जाहिरातीसाठी असेल तरी संपर्क साधा. माझा नंबर तुम्हाला मी पुढं देतच आहे. धन्यवाद.